नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? काय 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार 6000 भाव? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. मग 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजार भाव, याच्यावर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील कोणते घटक आणि कोणत्या घटना आहेत की ज्यांचा परिणाम मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि या परिणामानंतर 31 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला सोयाबीनचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार, म्हणजे 31 ऑक्टोबर पर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4700च्या दरम्यान आहे. आता सोयाबीनचा बाजारभाव जो निश्चित होतो याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कनेक्शन आहे आंतरराष्ट्रीय बाजारातून. आंतरराष्ट्रीय बाजार कसा राहतो यावरती सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून असतो, कारण जगामध्ये भारताचं उत्पन्न अत्यंत कमी आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की अमेरिकेत व्याजदर कमी केले, तर अमेरिकेमध्ये व्याजदरात 50 शतांश पॉईंट कपात केली आणि कुठेतरी कॅश फ्लो हा मार्केटमध्ये येताना दिसतोय आणि याच्यामुळे जो बाजारभाव सीबॉटवरती सोयाबीनचा $10 प्रति बुशेल्स पर्यंत आहे तो बाजारभाव आता आपल्याला 31 ऑक्टोबर पर्यंत सीबॉटवरती $11 प्रति बुशेल्स पर्यंत येताना दिसणार आहे.
म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार हा 100% ऑक्टोबर महिन्यात तेजी दाखवणार आहे. मग मला सांगा, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी आली तर याचा परिणाम देशात होणार. म्हणजे ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भाव 100% तेजी राहणार. पण या तेजीमध्ये 31 ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव कुठं पोहोचणार हे मात्र आपल्याला बघावं लागेल. तर बघा मित्रांनो, आता आंतरराष्ट्रीय बाजाराचं बघितलं, आता देशातील बाजाराचं बघा. देशातील बाजाराचा जर विचार केला मित्रांनो तर सध्या बाजारभाव पातळी 4700. देशामध्ये कोणकोणत्या घटना होऊ शकतात? तर देशामध्ये आता जो परतीचा पाऊस येतो, सोयाबीन कापणीचा जो हंगाम आहे त्याच्यावरती अडचण निर्माण करू शकतो. दुसरीकडे आपल्याला 15 ऑक्टोबर नंतर सोयाबीनची महाखरेदी सरकारमार्फत सुरू होताना दिसणारे हमी भावावरती, याचाही सकारात्मक परिणाम या ठिकाणी पडू शकतो. या दोन कारणांचा विचार केला आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील परिदृश्य बघितलं तर कुठेतरी ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी आपल्याला दिसू शकते. आणि ही तेजी मग किती असणार आणि सोयाबीनचा बाजारभाव 31 ऑक्टोबर पर्यंत कसा असणार समजून घ्या. तर सोयाबीनची बाजारभाव पातळी 4700 याच्या खाली सध्या भाव येण्यासाठी परिस्थिती नाहीये. तर लक्षात घ्या, इथून तेजीच येणार. या तेजीमध्ये भाव पातळी आपल्याला 4700 ते 5200च्या दरम्यान या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यात दिसणार. म्हणजे 15 ऑक्टोबर पर्यंत भाव 5000 पर्यंत आणि 15 ऑक्टोबर नंतर 5200 पर्यंत पोहोचणार. पण सध्या तरी 5500ची भाव पातळी 31 ऑक्टोबर पर्यंत इथं दिसत नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? या प्रश्नाचं उत्तर आहे की 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4700 पासून 5200च्या दरम्यान राहील. 5500ची अपेक्षा सध्या करणं थोडं जोखमीचं ठरू शकते. आणि इथून पुढे मी तुम्हाला लेटेस्ट अपडेट देत राहील, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात कसा राहणार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.